स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य बलिदान संपूर्ण देशाला प्रेरक आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील धर्मवीर गडावर छत्रपती संभाजी महाराजांची भव्य सृष्टी उभी करावी. संगमेश्वराप्रमाणेच त्यांच्या गौरवशाली इतिहासाला जागवणारे स्मारक धर्मवीर गडावरही उभारावे, अशी मागणी विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांनी अधिवेशनात केली. टिळेकर यांच्या मागणीवर सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सकारात्मक उत्तर देत स्मारक उभारण्याबद्दल लवकरच विचार करू असे आश्वासित केले.
Point of information, Yogesh Tilekar.
योगेश टिळेकर यांनी पुरवणी मागण्यांच्या सत्रात विविध मुद्दे मांडले.
धन्यवाद सभापती महोदय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य स्मारक उभारणे हा केवळ एका स्मारकाचा नाही, तर आपल्या गौरवशाली इतिहासाच्या आदराचा आणि अभिमानाचा विषय आहे.
सभापती महोदय, काल जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयासमोर माझ्या भागातील महम्मदवाडी गावच्या ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला.
त्यामुळे महाराजांचा सन्मान करून त्यांच्या जाज्वल्य इतिहास लोकांपुढे ठेवायला हवा, असे टिळेकर यांनी नमूद केले.
सभापती महोदय, याचं कारणही महत्त्वाचं आहे. गेली 30 वर्ष हे ग्रामस्थ महम्मदवाडी गावचे नाव बदलून महादेववाडी करावे असा लढा देत आहेत.
पुणे शहरात महाराष्ट्रातून स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थी येत असतात. त्यांच्या सोयीसाठी महाज्योतीचे केंद्र पुण्यात सुरू करावे.
एकही मुस्लिम कुटुंब बांधव त्या ठिकाणी नसताना त्या गावाचे नाव महम्मदवाडी असते.
कात्रज कोंढवा रस्त्यावरील शासनाच्या जागेवर अहिल्यादेवी व सावित्रीबाई या दोन्ही मातांच्या नावाने भव्य सृष्टी उभारावी, अशीही मागणी टिळेकर यांनी केली.
1995 साली ग्रामस्थांनी ग्रामसभेच्या माध्यमातून एकमताने हा ठराव मान्य केला की या गावाचं नाव बदलून महादेववाडी करावी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते खराडी या मेट्रो मार्गाच्या विस्तारासाठी मंजुरी दिली आहे.
1997 साली हे गाव पुणे महापालिकेकडे गेल्यानंतर 2014मध्ये स्थानिक नगरसेवकांनी पुणे महापालिकेच्या नाव समितीमध्ये सदरचा विषय महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त साहेबांना सांगितला, परंतु आयुक्त साहेबांनी सदरची बाब शासनाकडे असल्याने असा अभिप्राय दिल्या कारणाने सदरचा प्रस्ताव जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे गेला.
राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अर्थमंत्री अजित पवार यांनी खडकवासला, स्वारगेट, हडपसर आणि खराडी या मेट्रोसाठी 8,900 कोटींची मान्यता दिली आहे. पुण्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळही होऊ घातले आहे.
सभापती महोदय, गेली अनेक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क करतायत, परंतु त्या ठिकाणी कागदपत्रे सापडत नसल्याचं सांगण्यात येत आहे.
अशावेळी शिवाजीनगर ते येवलेवाडी कोंढवा मार्गाला मंजुरी द्यावी व कात्रज ते हडपसर या मेट्रो दोन्ही मार्गिकेचे काम सुरू करावे. MIDCच्या वतीने 6,500 कोटी रुपयांच्या निधीतून चारपदरी मार्गाची निविदा प्रकाशित झाली आहे.
आणि म्हणून या प्रकरणामध्ये महम्मदवाडी गावचे ग्रामस्थ यांची भावना तीव्र झालेली आहे आणि म्हणून शासनाकडे माझी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मागणी आहे की या ग्रामस्थांच्या भावनेचा सहानुभूतीने विचार करावा आणि लवकरात लवकर महम्मदवाडी गावचे नाव महादेववाडी करावं अशी शासनाला मी विनंती करतो.
40 वर्षानंतर सोलापूर रस्त्याचे काम होणार आहे. याबद्दल सरकारचे अभिनंदन करतो. हडपसर ते यवत हा 18 किलोमीटरचा उड्डाणपूल भैरोबा नाला ते यवत असा 20 किलोमीटरचा करावा, अशी माझी मागणी आहे. यामुळे सोलापूर महामार्गावरील वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रस्तावित क्रीडांगण सुरू
धन्यवाद.
Point of information, Yogesh Tilekar.
करण्यास निधी मिळावा अशी मागणी करतो. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये मुद्दा उपस्थित करत योगेश टिळेकर यांनी महम्मदवाडी गावाचे नाव बदलून महादेववाडी असे करण्याची मागणी केली.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, काल जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयासमोर माझ्या भागातील महम्मदवाडी गावच्या ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला.
टिळेकर म्हणाले, गेली 30 वर्ष ग्रामस्थ महम्मदवाडीचे नाव बदलण्याची मागणी करत आहेत. एकही मुस्लिम कुटुंब येथे नसल्याने 1995मध्ये गावाचे नाव महादेववाडी करण्यासाठी प्रस्ताव एकमताने मंजूर झाला.
सभापती महोदय, याचं कारणही महत्त्वाचं आहे. गेली 30 वर्ष हे ग्रामस्थ महम्मदवाडी गावचे नाव बदलून महादेववाडी करावे असा लढा देत आहेत.
मात्र 1997मध्ये हे गाव महापालिकेत समाविष्ट झाल्याने नामांतर रखडले.
एकही मुस्लिम कुटुंब बांधव त्या ठिकाणी नसताना त्या गावाचे नाव महम्मदवाडी असते.
स्थानिक लोकप्रतिनिधी सातत्याने पाठपुरावा करीत आहेत, मात्र त्याकडे गांभीर्याने पाहिले जात नाही.
1995 साली ग्रामस्थांनी ग्रामसभेच्या माध्यमातून एकमताने हा ठराव मान्य केला की या गावाचं नाव बदलून महादेववाडी करावी.
ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून शासनाने यामध्ये लक्ष घालून महम्मदवाडीचे नाव महादेववाडी करावे अशी मागणी करतो.
1900
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.